सो हॅलो, welcome, नमस्कार अँड जोहार पोसा. स्वागत आहे तुमच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर गणपतीच्या सुट्टीसाठी आलेलो आहे घरी आणि घरी आल्यानंतर भेटलेले आहेत मित्र. ये बघा, तर मित्र बोलतात आता जायचं आहे फिरायला. तर आम्ही काढल्यात गाड्या, गाड्यामध्ये भरतो पेट्रोल आणि यो आपला डीजेवाले बाबू दुर्गेश भाई, बाकी सगळे आपले गावकरी मित्र. आणि आता निघालो आम्ही राईडसाठी. तर मला पण माहिती आहे कुठे घेऊन चालले ते, बोलतायत एकदम Mini LADAKH. मिनी लडाखला चाललो आहे आपण. सो बघा, तुम्हाला दाखवतो Mini LADAKH कसा आहे. आपण चाललो आहे जव्हारच्या दिशेने आणि सध्या किरमऱ्यामध्ये. आणि बघा किरमऱ्याचे दुकान वगैरे बघू शकता. आणि लगेच आपण कसं गाडीवरती. आणि तुम्हाला आज बघायला भेटणार आहे motovlog प्लस व्लॉग, म्हणजे जो आपण काय ॲडव्हेंचर्स वगैरे काय करणार तो सगळा. तो बाकी सगळे इथे आहेत. आपल्याकडे MT 50 वगैरे आहे आणि त्याच्या मागे युनिकॉर्न पण आहे. उसके बाद ये अपनी गाडी मुफासा और उसके बाद वो ड्यू है दुर्गेश भाई की गाडी. तर सगळेजण आहेत आणि आता मजा येणार आहे. आज फार दिवसातनं फिरायला चालू आहे मित्रांसोबत आणि motovlog फार दिवसात नाही येतोय. सो एन्जॉय करू इस मोटो ब्लॉग को. चलो गाडी भी भेटते. अरे पोसा पेट्रोल टाकला पण नेटवर्क नाही चालू रे गायचन, कटकटच आहे. 110 रुपये. Your internet may be slow. इथं सांग,
निकालो क्या निकालो अपना वाला.
चल पिंटा काढ तुला, मी तिकडे वरती गेलो का पे करतो.
थांब ना बोलले त्याला ते पाहतो माझं कॅश नाही आपल्या इकडे.
कॅश आहेत काय? ए कॅश आहेत रे कोणाकडे? तो चला पोजा, let us go, निकलते हैं जव्हार की तरफ. जव्हार, लेकिन जव्हार में नहीं जाएंगे अपन, जव्हारमध्ये नाही जाणार आहेत आपण. आणि बाकीचे मित्र गेलेत पुढे, तर आता आम्हाला त्याला वथाडायला लागेल. तर लवकर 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 त्याला वथाडू आणि मग तुम्हाला पुढचा व्ह्यू दाखवतो. व्ह्यू Mini LADAKH जा रे आपण, Mini LADAKH, मिनी लडाखला चाललो आपण. पण भाई व्ह्यू तर भारी आहे हो. जव्हारचा व्ह्यू म्हणजे इकडं घाटा घाटातला रस्ता, वळणा वळणाचा रस्ता आणि हिरवगार वातावरण एकदम जबरदस्त. एकटं गाव देवाशी आता कोणी थांबेल आहेत, इथून पुढे आपण जाणार. गावदेव यो आठा किरमरेचा गावदेव. अरे यार काय झालं रे? Thank you. जर पेट्रोल टाका म्हणत होतो रे. तर बस आपल्या अरे आहे एक MT 50, MT 15 number, त्याच्यानंतर युनिकॉर्न घोडा आणि त्याच्यानंतर आपला घोडा आणि पुढं एक ड्यू आहे. ड्यू म्हणजे आपल्याला जव्हारमध्ये नाही जायचं आहे, आपल्याला जायचं आहे Mini LADAKH. ते कोणतरी Mini LADAKH असं सांगत आहेत आपल्याकडे आहे असा. जर बेस हवा ना तर तुम्हाला मी सांगेन, मग तुम्ही पण इजाज. तर आजचा मोठा ब्लॉग होणार आहे गावठी आणि मराठीमध्ये, तर जरा ॲडजस्ट करून घ्यास. माझी बडबड फार जास्त बडबड होणार आहे आणि माहीत नाही आता अजून काय काय होणार आहे. यो टर्न एकदम डेंजर पोसा हो. अठ पेप्सीवाला काही परत पडलं फार. पेप्सीवाला एकदा पडेल मी येत होता, आम्ही सायकल घेऊन येतो इकडं. तर इकडे जरा सावकाश यायचा सांभाळून, आम्ही कसा एकदम सावकाश जाते आहे. असं तुम्ही पण सावकाश हिंडायचा. गणपतीचा सीझन आहे, कोणी जास्त भाव खायचा नाही, आरामात हिंडायचा, काही टेन्शन घ्यायचा नाही. आणि हळूहळू पाणी पण येतोय, रेती बिती काढून ठेवायला इकडं साईडला.
आम्ही बा तिसऱ्या घेरच्या वर जातच नाही. आता आमच्या गाडीला 6-6 घेर आहेत, 5-5 घेर आहेत, पण तरी आम्ही फक्त तिसरा घेर वापरतोय. असं जरासा सावधानीने सावकाशरित्या चालवायची गाडी. आता हे असं गोटे करत जातात, पण तुम्ही असा कधी गोटी करत जायचं नाही. हे गांडा आहे तर, पण आपले गांडा नाही बनायचा. आणि पोचा हिंडायला जायचं तर हेल्मेट कंपल्सरी वापरायचा. तुम्हाला सांगतो, आमच्याकडे आखे पा हेल्मेट आहे, तर आखे पा रेनकोट आहे, तर कंपल्सरी. मागचे पण हवा का नाही त्याच्या मरतच तिकडं, पण तुम्ही गाडी चालवता ना तुमच्याकडे हेल्मेट ठेवायचा. मागचा काय ओढून पण पडेल, तर तुम्ही गाडीचे सारखे असाल.
वा बेटा.
काका बेस ना, बेस बेस. काका टेन्शन मध्ये आला. अजून एक काका आहे हो, यो अठ्ठ एक काका, काका गुरा सारखं. काका बेस ना, काका बेस. काकाला काही फरक नाही पडत, तुम्ही काय सांगत होता काय नाही. तर पोसा या आहे बोरीचा वाखान, पण अठा आहेत फक्त 3 बोरी. म्हणजे बोरीचा वाखान काय सांगत काय मला समजे नाही यार. 3 बोरी आणि बोरीचा वाखान काय पहिला जास्त हव्या, तर आता हे झालं.
पहिले इकडे जास्ती होते, आता थोडे कमी झाले.
यो अठा कोणाचा तरी मित्र भेटला आहे आपल्याकडे, जरा थांबू त्याला, मित्राला जरा सलाम बिलाम देऊ, काहीतरी कसं तरी थांबलंय, नेमका पाहायला लागेल काय विषय आहे.
मित्र नाही.
अचानक थांबलं तर हेल्मेटा वाजवाय थांबलेत का काय, तर वाजवून तर दाखवत आहेत. आणि मागून एक जण अजून आलाय गाडीवर आणि सत्री घेऊन गुरा चारतो. याची गुरा आहे तर तिकडं, पण यो आहे अठ्ठून नजर ठेवतो हे डायरेक्ट लॉंग डिस्टन्स.
हा काय गणपती बाप्पा ना इकडे तुमचा हे गणपती
आता आता आपले गणपती बाप्पा मोरया करणार आहेत.
आणि इथून स्टार्ट मग.
जय आदिवासी जय जोहार. यो काय झाला?
UK हो गया.
ए हे आता नाही ताणाले. बँग बँग. मोबाईल चार्जिंग होते का नाही? होतं आहे, मोबाईल चार्जिंग होत आहे व्यवस्थित पद्धतीने. तर पोषण आता आता आम्ही थांबलो आहे, आता डिस्कशन करतोय वॉटरफॉलला जायचा काय धबधब्यावर जायचा.
नाही ना,
एकच गोष्ट आहे दोन्ही.
आता वोटिंग चालू आहे, कुठं जायचं ते ठरवायला.
सागर ना.
काय
तू दोन्ही जठ नाही तट,
काय
दोन्ही तू, दोन्ही तू.
कुठं पण नाही, पण चला रोड आणि वॉटरफॉल.
पण मला पहिले सांगा ऑप्शन काय काय आहेत.
हे पाय, आता तिथे सांगा तू, वॉटरफॉल मध्ये जसा धबधबा आहे ना तसाच पाहायला भेटेल ना रोड मध्ये ना तुला
हा
धबधबा पाय भेटतील लग्न.
धबधबा पण पाहायला भेटेल.
पण एकच पाय भेटत तो.
नाही, रोडला सुकाळच आहेत, रोडला आहेत.
थांब ना, आहेत ना रोडला आहेत, भरपूर आहेत. धबधबा पाहायला भेटेल तुला, मिनी ladakh वाला फील येईल.
अच्छा,
अजून ऑफ रोडिंग बस.
मग मग माझ्या मत यायला जात आहे
ऑफ रोड.
हा,
2 मत.
आपण बहुमताने जिंकून आलेले आहेत.
आता आता बहुमताने विजय झाला, कारण ही 2 मतं एक्स्ट्रा आहेत ना, इथं 4 ते ऑलरेडी होते, 5 आणि 6 झाले. चला
चला जिंकले, चला ऑफ रोडिंग.
आता ऑफ रोडिंग किया जाएगा, देखते हैं. गणपती बाप्पा चलो.
Let's go.
गाड़ी स्टार्ट कर.
इथला गणपती आता बसलाय वाटतं बसावं. आणि आता आपण पोहोचलो आहे तर तलासरी. This is Warli Talasari. ही वरली तलासरी आहे, खाल्ली तलासरी नाही. खाल्ली तलासरी तिकडे उदवाची, ही वरली तलासरी. तलासरी दोन आहेत. इकडं ऑफरोडिंग आता चालू झाले जराक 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 जराक. आणि या जव्हारची खासियत आहे, जव्हार नुसत्या जीप गाड्या,
गाडी
नुसत्या जीप गाड्या. यो आहे खांबाळा बस. आता आपण पोहोचलो खांबाळ्यामध्ये. आणि ही आजीबा डोक्यावर फाट्या आणि दोन बैला घेऊन चालली समोर. आता खांबाळ्याची खासियत आहे भाई, खांबाळ्यामध्ये खासियत अशी आहे की खांबाळ्यामध्ये आहे पोलीस चौकी. तर बिना लायसनवाल्यांची अशी फाटते नाही इथं, पण इथली पोलिसा कधी धरत नाही रे जद्दश करून. चुकून धरला तर धरला, नाही तर नाही धरत. ते थोडा काय टेन्शन घ्यायचं नाही, पण नियमात रहेगा, कायद्यात रहेगा तो फायद्यात रहेगा, अशी गोष्ट आहे आता. <coughs> नाही पाय खांबाळ्यातले पोलीस आता सध्या नाही आहेत आता कोणी. आणि आता इथून सटासट झकाझक हायवे चालू होणार. काय रे आता आम्ही थांबलो इथं, चालत पडलं आणि सँडविच खातोय.
ओळख दाखवतो बाबी.
आणि ही मावशी फार भारी सँडविच बनवले आहेत आणि मावशी बोलाय पण फार भारी.
मावशी लाजच नको ना.
लाजू नको मावशी.
हे हा
पहिले ओळखा दे, ओळख ना,
यो कोण?
हो का?
दुर्ग्या.
टेन्शन नाही मला, खा खाय थोडा खा.
म्हणजे काय
काय तुझं ओळख आहे.
इकडे जायला आम्ही
जाऊ पण वाटायला भूक लागली त्याच्यामुळे.
भूक लागले, गणपती बसवला आणि लगेच इकडे आलो.
आता मी अखिल मेसेज देऊ.
तांबडी पाड्यातला.
आंडू तुम्हाला मेसेज दिला ना, आता मी अखिल मेसेज
आम्ही कामरी पाण्यातलो. या का भुकी जायचं कसं खात आहेत
अखिल दिला ना इकडे दिलं.
याला पाहून समजत ना. म्हणजे इकडे वायला वडा पण खातो, लाज यायला पाहिजे याला. आम्ही सँडविच खातो.
भाभी
मग वडा पाहिजे. कडक खाल्लं तुमच्या येतं नाही ना कोणी खाल्लं?
मी एकच खाल्लं.
होय त्यांनाच खाल्लं ना, येतं नाही ना कोणी खाल्लं?
मी एकच खाला.
एक नाही संपलं पाहिजे ना मला तर.
मावशी याचा भरोसा नाही.
होय, एक नाही संपलं तर अखेर संपवलं.
एक वडापाव खातो.
किती दे? 30 दिला
नाही, एक घे मला घे.
अजून घे, अजून घे, अजून 30 द्या.
मावशी, अजून 30 दे. फार भूक लागला, हे फार खात आहेत.
एक खाला तर अख्खं संपवलं.
पुरला नाही, 30 रुपयाचे घेईल तर याला पुरलाच नाही.
एक खाला संपवला का
पिंट्या तुझ्या एक किती मोठा आवाज मला समजला.
भाभी? नाही, एकच खाला गांडू.
पण मावशी सँडविच मस्त आहे तो.
आवडला.
हा खरी मस्त, चटणी पण मस्त.
मस्त लागत.
नाही पण फोडणीला नाही ना टाकलं.
हा
ढोकळा वडापाव दोन सेंटर.
तर पोचा वाटा एकदम दाबून वडापाव खाला आम्ही. आणि आता वडापाव नाही काय सँडविच खाल्लं. आणि आता आता निघतोय. आणि याचा पोट नाही भरला, याने अजून काहीतरी दुसरा पण खाला.
पिंटे आम्हाला माझ्या आणि
तोंडा बाकी
तिकडे एकलाच खाणार, पिंट्या खात खात अटा आला.
अशी मजा कर.
यो मुद्दाम तिकडे खात राहील, म्हणजे एटाला तर द्यायला लागेल असं. तिकडे संपूर्ण मग आला इकडं. माहित नाही मला एक असा फोन वाजवतो तर मीही वाजवतो. एकदम जबराट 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 रस्ता, म्हणजे जबराट रस्ता, एकदम क्वालिटी लिटी लिटी क्वालिटी लिटी लिटी. ये है व्यू गाइस, व्यू देखो, अभी व्यू चालू हो गया है. तर आता आपण पोहोचलोय त्या मिनी ladakh ला. आणि इकडं मी पहिले पण आलेलो, पण तेव्हा मी ब्लॉग नाही शूट केला. आणि इकडनं बघू शकता, इकडनं पूर्ण खाडी आहे खाडी, आणि इकडनं पूर्ण डोंगर, एकदम जबरदस्त. हे बघा इकडं आता आपण थांबून आणि जरासं बघूया कसं काय आहे ते. तर पोचा आता आमच्या चालला आहे रील शूटिंग. आणि आखं जण हे सगळं आता हिरो झाले आहेत. आखं हिरो, नवीन हिरो, आखं किनवलीचे हिरो आणि दोन तीन किरमरचे आहेत. तर किरमर ते हां एक जण किरमरचे आहे, ते किरमरवाल्याने त्यांच्यासाठी लाईक करजास.
एकच आहे, एकच.
हब हब हब.
आणि यो आमच्याकडचा मेन हिरो, पण याचा आम्ही चेहरा नाही दाखवत.
इथे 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 बाय, इथे इथे.
यो मेन हिरो आहे पण चेहरा नाही दाखवत, याला जरा जास्त सांगायला लागत.
हा बस बस, ओके.
<laughs> ठीक आहे, ओके चलो अभी रील शूट हो रहा है मस्तपैकी.
हा तू तिकडनं बोलते, तिकडनं थांब. हा ओके ओके.
रील बिल शूट करून मग टाकतो. One more try, one more try, one more try.
इकडे व्हिडिओ शूट चालू आहेत.
रील शूट चालू आहे मित्रांनो, रील शूट चालू आहे. रील येतील त्याला लाईक बिक करतास
यांना तर काय जमत नाही, पण
जमायचं नाही
तसं आम्हाला
आहे चालू आहे यांचं काहीतरी.
जमा, पण आता करून तर पाहत आहो.
पण आम्ही जमवत आहे.
जमायचं कोणाला जमायचं?
चला
या कसे?
अरे तुझ्याशिवाय मजा नाही व्हिडिओ.
तो पोसा आपल्याकडे आले MT 15. आता आपला MT 50 गाडी चालून दाखवून तुम्हाला जरा एकदम सादर करा. आईला पहिल्यांदा आले, मी पहिला MT 50 घेणार होतो रे. पहिला मी MT 50 घेणार होतो रे, मला आवडत होती पहिली गाडी. पण आता मी नंतर मग विचार केला, मी नाही रॉयल एनफिल्डच घेणार, मी बुलेट घेतली मग. पण आज पहिल्यांदा मी गाडी चालवतोय. मला एवढी घ्यायची होती एका गाडी, माझी ड्रीम बाईक होती MT 50, पण आपण बुलेट घेतली, हंटर घेतली. आणि आता मला MT 50 एवढी हलकी वाटते ना चालवायला, एकदम जबरदस्त. पण भाई काय पळते, हा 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 हा, मक्खन मक्खन मक्खन. ब्रेकिंग थोडीशी कमी आहे.
ते तुला एका गाडीवरती
कॅमेरा चालू आहे.
कॅमेरा चालू आहे ना भाई.
हा तर मी तुला, तू गाडी चालव ना बोलला, तू उडवून घेऊन गेला यार.
बड़ा हरामी हो बेटा।
उडवून घेऊन गेला.
चालवण्यात आणि उडवण्यात फरक असतोय.
चला, फरक आहे, फरक आहे. तर पोसा आपल्याकडे आहे MT 15 आणि यो पिंट्या सेट जाऊन घेऊन जातो आपली हंटर. पिंट्या आणि सागर हे दोघं हंटरवर जात आहेत. MT 50 आहे आपल्याकडं आणि युनिकॉर्नवर MT वाले युनिकॉर्नवर पाठवले आहेत मी. सगळ्या गाड्या चेंज. देखो मजा आ रहा है, मजा आ रहा है. कैसा लग रहा है? MT का पहली बार राईड कर रहा हूँ. मस्त पहिल्यांदा राईड करतोय आणि भारी वाटतंय. थंडा थंडा नको, हम पेट्रोल पिता, पेट्रोल. कोठ्यात जीव तू जवारची.
दगडा पडले. अरे पर हे दगडा कुठून आले?
काय खडा घेतली पटवून ती टाकली गाठवून ती.
हा व्हिडिओ काढ ना.
मी आलोय.
मी आलोय तुम्हाला भेटायला तुमचा दोस्तार. हसाल नको. आपण आलो आहे मिनी ladakh ला आणि इथून दिसतंय वॉटरफॉल. कॅमेरामॅन झूम पण कर जोस. तो ये वॉटरफॉल कसं हो, यो वॉटरफॉल जे तुम्हाला पाहायचा हवा तर तुम्हाला चालत रोडवरून निव्वळ किती रे 5 किलोमीटर पुढं यायला लागेल आणि इथं तुम्हाला बघायला भेटेल. आणि इकडं मस्तपैकी वातावरण एकदम सुंदर आणि अजून काय सांगू, एकदम भारी. पाखऱ्या बिकरांचा आवाज येतोय, किडकांचा आवाज येतोय आणि धबधबा पण दिसत आहे, हवा पण लागत आहे. आम्ही आणलेला सँडविच, आता सँडविच खाऊन थंडा बिंडा पेऊ आणि मग पुढचा पाहू काय आम्ही. तर मित्रांनो फायनली आमची ट्रिप झालेली आहे कंप्लीट. राईड आज झालेली आहे पूर्ण, सगळं फिरून वगैरे आलेलं आहे. ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल मजा मस्ती रील शूट. आणि आता पाऊस बघा तुम्ही, खतरनाक पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि बाकीचे दोन मित्र मागे आहेत आणि कॅमेरा चार्जिंग खतम, तर त्याला लावले हे बघा गाडीला लावले, बघू शकता तुम्ही. तर आता व्हिडिओ आपण इथेच संपूया आणि भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.